नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. माझे यूट्यूब चॅनल भारत भ्रमणमध्ये आपले स्वागत. मित्रांनो, सर्वप्रथम मा कमळजा देवी मातेला माझा या ठिकाणी नमस्कार. मित्रांनो, आपण जगप्रसिद्ध खाऱ्या पाण्याचे लोणार सरोवर या ठिकाणी आलो आहोत. जगप्रसिद्ध खाऱ्या पाण्याचे लोणार सरोवर हे आशिया खंडातील एक नंबरचे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. या खाऱ्या पाण्याची पाण्याची जी क्षमता आहे ही समुद्राच्या सातपट या ठिकाणी आहे. आणि या पा हे पाणी बघा, आता या पाण्याची लेवल इतकी वाढलेली आहे की मंदिर, मा कमळजा देवीचे मंदिर या ठिकाणी पाण्यामध्ये या ठिकाणी डुबलेले आहे आणि जवळपास बारा फूट पाणी या ठिकाणी मंदिराच्या भो सभोवताल या ठिकाणी आलेले आहे. ही पाण्याची पातळी वाढल्यामुळे मित्रांनो, या मंदिराच्या मंदिराला या ठिकाणी धोका आलेला आहे. या मंदिराचे अस्तित्व या ठिकाणी धोक्यात आलेले आहे. आणि इथली जी जीवसृष्टी आहे, यामध्ये जे विविध प्रकारचे प्राणी आहे, हे सुद्धा या सरोवराच्या इथून बाहेर निघून दुसरीकडे या ठिकाणी पलायन होत आहे. आणि हे जे अभयारण्य म्हणून आपण या ठिकाणी म्हणतो, या अभयारण्याला या या ठिकाणी या पाणी वाढल्यामुळे खूप मोठा धोका या ठिकाणी आलेला आहे. मा कमजा देवी माता मंदिर हे येथील पंचक्रोशीतील जागृत देवस्थान आहे. इथे दर मंगळवारी भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि आरती सुद्धा या ठिकाणी करतात. परंतु मित्रांनो, हे पाणी पातळी एवढी वाढलेली आहे की आता मा माता देवीच्या जवळपास तोंडाच्या वरती जवळपास नाकाला पाणी या ठिकाणी लागलेले आहे आणि आता मंदिरामध्ये प्रवेश करणं सुद्धा या ठिकाणी अवघड झालेले आहे. तरी सुद्धा दर मंगळवारी इथे भाविक भक्त येतात आणि देवीची आरती करतात. आतमध्ये दोन तीन जण जाऊन या ठिकाणी देवीचा या ठिकाणी देवीची पूजा या ठिकाणी करतात आणि आरती या ठिकाणी होते. हे जे पाणी सरोवराचे वाढत आहे, याच्यामध्ये यावर्षी पावसाळा खूप या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे सरोवराच्या चौ चहूबाजूने या ठिकाणी पाणी या ठिकाणी आलेले आहे. तसेच या ठिकाणी धारेचे पाणी या ठिकाणी येते. एक पाप हरेश्वर मंदिर आहे, त्याचे सुद्धा पाणी या ठिकाणी येते. तसेच धारेच्या खाली एक सीतानानी या ठिकाणी आहे, सीतानानीचं पाणी सुद्धा सरोवरामध्ये येते. आणि रामगया मंदिराजवळ एक परत एक झरा आहे, तिथून सुद्धा पाणी या सरोवरामध्ये येते. अशा विविध कारणामुळे या सरोवरातील पाण्याची पातळी या ठिकाणी वाढत आहे. आता या सरोवराची पाण्याची पातळी अशीच जर वाढत राहिली तर इथल्या सरोवर हे जे पर्यटन स्थळ आहे याला या ठिकाणी धोका आहे आणि हे पाणी या ठिकाणी वाढत आहे. याच्यासाठी शासनाने वेळीच या ठिकाणी काहीतरी उपाययोजना करणे जरुरीचे आहे. येथील सरोवरातील जे पाणी या ठिकाणी वाढलेले आहे, हे पाणीची पातळी का वाढत आहे याच्यावरती बुलढाणा जिल्ह्याचे कलेक्टर तसेच पुरातन खात्याचे अधिकारी आणि लोणारचे तहसीलदार यांनी या ठिकाणी मीटिंग घेतली. इथल्या मीटिंगमध्ये त्यांनी हे पाणी का वाढत आहे या संबंधित विचार केला आणि हे पाणी कसं आपल्याला या ठिकाणी रोखता येईल. धारेचं पाणी या ठिकाणी येते, सीतानानीमधून जे पाणी या ठिकाणी येते, तसेच पापहरेश्वर मंदिर आणि रामगया मंदिराजवळ जो झरा आहे, हे पाणी या ठिकाणी येते. हे पाणी अडवून हे पाणी आपल्याला वरती गावकऱ्यांसाठी पिण्यासाठी वापरायचं असं या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि हे पाणी सरोवरामध्ये येऊ द्यायचे नाही अशी यावरती मीटिंग या ठिकाणी चर्चा या ठिकाणी झालेली आहे. परंतु मित्रांनो, एवढंच करून या ठिकाणी जमणार नाही, कारण पावसाळ्यामध्ये हे जे पाणी गावातलं पाणी या ठिकाणी येते ते सुद्धा पाणी या ठिकाणी रोखल्या गेलं पाहिजे, तरच या ठिकाणी लोणार सरोवरात जे हे पाणी पातळी वाढत आहे ही या ठिकाणी थांबेल आणि हळूहळू यातलं हे जे पाणी आता वाढलेलं आहे हे कमी होईल, तरच या ठिकाणी लोणार सरोवराचं अस्तित्व या ठिकाणी टिकेल आणि इथे येणारे पर्यटक हे असेच या ठिकाणी निरंतर येत राहतील.